आपण जे खातो आणि आपला मेंदू जसा चालतो यांच्यात एक खूप जवळचा आणि थेट संबंध आहे. आजच्या या विश्लेषणामध्ये आपण हाच इंटरेस्टिंग संबंध उलगडून पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
एक विचार करा, समजा आपल्या मेंदूतून सगळं पाणी काढून टाकलं तर शिल्लक काय राहील? म्हणजे त्याचा मुख्य घटक कोणता असेल? प्रश्न थोडा विचित्र वाटतो हो ना? पण याचं उत्तर खरंच खूप आश्चर्यकारक आहे.
हे बघा, आपल्या मेंदूतून पाणी काढल्यावर जो भाग उरतो त्यातला सगळ्यात मोठा हिस्सा असतो फॅट्सचा, म्हणजेच चरबीचा. याला लिपिड्स असंही म्हणतात. त्यानंतर येतात प्रोटीन्स, अमिनो ॲसिड्स आणि अगदी कमी प्रमाणात सूक्ष्म पोषक तत्वे आणि ग्लुकोज.
आता हे घटक फक्त मेंदूची रचना नाही करत, तर ते आपल्या भावनांवर, आपल्या विचारांवर आणि आपल्या एनर्जी लेव्हलवर सुद्धा थेट परिणाम करतात. कधीकधी जेवणानंतर एकदम सुस्ती येते ना, किंवा रात्री अचानक फ्रेश वाटतं, हे सगळं आपण काय खातोय याचा आपल्या मेंदूवर होणारा परिणाम असू शकतो.
तर मग आपल्या मेंदूचा सगळ्यात मोठा घटक आहे फॅट्स. पण लक्षात घ्या, सगळे फॅट्स सारखे नसतात. काही आपल्या मेंदूसाठी खूप चांगले असतात, तर काही तितकेसे नाही. चला, यांच्यातला फरक समजून घेऊया.
मेंदूसाठीच्या फॅट्समधले खरे सुपरस्टार्स आहेत ओमेगा 3 आणि ओमेगा 6. ही अशी आवश्यक फॅटी ॲसिड्स आहेत जी आपलं शरीर स्वतः तयार करू शकत नाही. ती आपल्याला आहारातूनच मिळवावी लागतात.
तर या ओमेगा फॅट्सचं नेमकं काम काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर हे आपल्या मेंदूतील पेशींचं बाहेरचं आवरण बनवतात आणि त्याची देखभाल करतात. म्हणूनच अक्रोड, जवस आणि फॅटी मासे खाणं मेंदूच्या आरोग्यासाठी इतकं महत्त्वाचं मानलं जातं.
तर बघा, चित्र अगदी स्पष्ट आहे. एका बाजूला आहेत ओमेगा 3 आणि 6 सारखी चांगली चरबी, जी पेशींना बनवते आणि त्यांची काळजी घेते. आणि दुसऱ्या बाजूला आहे ट्रान्स आणि सॅच्युरेटेड फॅट्स, जे जास्त प्रमाणात आणि दीर्घकाळ खाल्ल्यास मेंदूच्या आरोग्याला धोका पोचवू शकतात. आता निवड काय करायची हे अगदी सोपं आहे, नाही का?
चला, आता मेंदूच्या दुसऱ्या महत्त्वाच्या घटकाकडे वळूया, प्रोटीन्स. प्रोटीन्स आणि त्याचे बिल्डिंग ब्लॉक्स म्हणजे अमिनो ॲसिड्स आपल्या मूडवर आणि वागण्यावर कसा परिणाम करतात ते पाहूया.
हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी न्यूरोट्रान्समीटर्सना भेटावं लागेल. हे आपल्या मेंदूचे केमिकल मेसेंजर्स आहेत, म्हणजे ते एका पेशीकडून दुसऱ्या पेशीकडे सिग्नल घेऊन जातात. आपला मूड कसा आहे, आपल्याला झोप येते की नाही, आपण किती अलर्ट आहोत, हे सगळं तेच ठरवतात.
तर मग अन्नापासून भावनांपर्यंतचा हा प्रवास कसा होतो? बघा, जेव्हा आपण प्रोटीनयुक्त जेवण करतो तेव्हा आपलं शरीर त्याचं अमिनो ॲसिड्समध्ये विघटन करतं. मग हेच अमिनो ॲसिड्स न्यूरोट्रान्समीटर्स बनवण्यासाठी वापरले जातात आणि मग मेंदू डोपामीन किंवा सेरोटोनिनसारखे संदेशवाहक तयार करतो, ज्यामुळे आपला मूड आणि आपली सतर्कता थेट बदलते.
आणि म्हणूनच आहारात विविधता असणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे काय होतं की मेंदूतील या संदेशवाहकांचं संतुलन टिकून राहतं आणि आपला मूड तो स्थिर राहण्यास मदत होते.
फॅट्स आणि प्रोटीन्सबद्दल तर आपण बोललो, पण काही घटक असेही आहेत जे अगदी कमी प्रमाणात लागतात, पण मेंदूच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. हे आहेत सूक्ष्म पोषक तत्वे, आपल्या मेंदूचे खरे पडद्यामागचे नायक.
उदाहरणार्थ, फळं आणि भाज्यांमधले अँटीऑक्सिडंट्स, ते मेंदूच्या पेशींना नुकसान पोहोचवणाऱ्या फ्री रॅडिकल्सशी लढतात. बी व्हिटामिन्स मानसिक ऱ्हासापासून आपलं संरक्षण करतात आणि लोह, जस्त यांसारखी खनिजं तर मेंदूच्या विकासासाठी आणि आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत.
चला तर आता बोलूया मेंदूच्या मुख्य इंधनाबद्दल. हो, मेंदूला काम करण्यासाठी प्रचंड ऊर्जा लागते आणि ही ऊर्जा येते कार्बोहायड्रेट्समधून, म्हणजेच कार्ब्समधून. पाहूया हे कसं काम करतं ते.
हा आकडा खरंच थक्का करणारा आहे, नाही का? आपल्या शरीराच्या वजनाच्या फक्त 2% असूनही आपला मेंदू तब्बल 20% ऊर्जा एकटाच वापरतो. म्हणजे आपला मेंदू एक एनर्जी हॉग आहे असं म्हणायला हरकत नाही.
आणि ही सगळी ऊर्जा येते कुठून? तर आपण खाल्लेल्या कार्ब्समधनं. आपलं शरीर या कार्ब्सचं रूपांतर ग्लुकोजमध्ये, म्हणजेच रक्तातील साखरेमध्ये करतं, जे मेंदूचं मुख्य इंधन आहे. पण गंमत अशी आहे की सगळे कार्ब्स सारखा परिणाम करत नाहीत. पांढऱ्या ब्रेडसारखे पदार्थ खाल्ल्यावर रक्तातील साखर एकदम रॉकेटसारखी वर जाते आणि तितक्याच वेगाने खाली येते, एका रोलर कोस्टर राईडसारखं. यामुळे आपली एकाग्रता आणि मूड दोन्ही बिघडतात. याउलट ओट्स किंवा कडधान्य ही हळूहळू आणि स्थिर ऊर्जा देतात, त्यामुळे लक्ष जास्त वेळ टिकून राहतं.
तर या सगळ्या चर्चेचा सारांश काय? सोपा आहे. मेंदूची ताकद आणि आरोग्य टिकवून ठेवायचं असेल तर पोषक तत्वांनी भरलेला विविध प्रकारचा आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे.
आपण जे काही खातो किंवा पितो त्या प्रत्येक निवडीचा आपल्या शरीरातल्या या सर्वात शक्तिशाली अवयवावर थेट आणि दीर्घकाळ टिकणारा परिणाम होत असतो. तर मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की आज आपल्या मेंदूला कोणता आहार दिला जाणार आहे?